शालेय विद्यार्थ्यांनी वारजेच्या वाहतुकीवर बनवला आराखडा, विद्यार्थ्यांना आहे सायकल ट्रॅकची गरज. पुण्यातील कोथरूडमध्ये असलेल्या विद्या प्रतिष्ठानच्या सरस्वती विद्या मंदिरातील शालेय विद्यार्थ्यांनी वारजे मुख्य चौक आणि जवळच्या रस्त्यांचा एक आराखडा तयार केला असून, ज्याला तांत्रिक भाषेत DPR म्हणतात आणि त्याला कोट्यावधी रुपये खर्च करतात असा आराखडा तयार केला असून, विद्यार्थ्यांना या वारजे चौक आणि वारजे मुख्य रस्त्यावर कशा प्रकारची वाहतूक व्यवस्था अपेक्षित आहे त्यावर विद्यार्थ्यांनी प्रकाश टाकला आहे. वारजे माळवाडी 20 वर्षांपूर्वी पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेला भाग, मात्र अद्याप या ठिकाणी रस्त्याचे रुंदीकरण करण्यात पुणे महानगरपालिकेला यश आलेले नसताना जे शालेय विद्यार्थ्यांना समजते ते पालिकेला का समजत नाही असा सवाल विद्यार्थ्यांनी केला आहे.
आम्ही हे प्रोजेक्ट बनवण्यासाठी आम्हाला मुख्याध्यापिका आणि सरतापे सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि सरतापे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रोजेक्ट बनवला. ते सर म्हणले तुमचा अनुभव बघा, म्हणजे तुम्ही पण विचार करा, मी पण सांगतो. वारली चौकाचं केलं तर चालेल का? मग त्यावर विचार केला, सर म्हणले ठीक आहे.
सरस्वती विद्या मंदिर माध्यमिक या आमच्या शाळेतून विद्यार्थ्यांनी रोड सेफ्टी पेट्रोलिंग या विषयाच्या अंतर्गत म्हणजे RSP या विषयाच्या अंतर्गत हा प्रकल्प सादरीकरण केलेला आहे. मुळात ह्या प्रकल्पाची संकल्पना आमच्या शाळेतल्या RSPचे शिक्षक श्री सरतापे सर यांची आहे. हेतू नजरेसमोर असा होता की जी वाहतूक समस्या आहे आणि त्यामुळे निर्माण झालेली प्रदूषण समस्या ही दूर करण्यासाठी एक नागरिक या नात्याने आपली काय जबाबदारी आहे, हा संस्कार मुलांच्यावर बिंबवणं हा आमचा हेतू होता. आणि याच्या माध्यमातून आपल्याला काय उपाय करता येतील, मुलं याबद्दल काय उपाय शोधू शकतात, कशा पद्धतीने मुलं ही जबाबदारी पार पाडू शकतात, हा संस्कार या शिक्षणाच्या माध्यमातून देण्यासाठी या प्रकल्पाची आम्ही निवड केली. मग माळवाडी ते SNDTपर्यंतचा हा टप्पा आम्ही अशासाठी घेतला की विविध शैक्षणिक संस्थांच्या अंतर्गत जी मुलं जात असतात तर सुरक्षितता मुलांची हा महत्त्वाचा हेतू आहे. प्रदूषणाचा मुलांना कमीत कमी कसा त्रास होईल, शाळेत जाता येताना त्यांना जो वाहतुकीचा त्रास होत असतो आणि त्यांची सुरक्षितता, मूल घरी शाळेतून येणं आणि शाळेतून परत घरी जाणं हे सुरक्षितपणे जावं यावं यासाठी आपल्याला काय उपाय करता येतील. आणि मग सर्वांच्या चर्चेतून सायकल ट्रॅकची योजना जर आपण मांडली तर ती जास्त उपयोगी होऊ शकेल असं यातून निदर्शन आमच्या चर्चेमधून आम्हाला आढळून आलं आणि त्यानुसार मग हा प्रकल्प त्या अनुषंगाने आपण सादर केलेला आहे. हा प्रत्यक्षरित्या जर हे वास्तवात आणलं तर अनेक मुलांची ही समस्या दूर होईल. बसनी लटकताना जाताना जे विद्यार्थी दिसतात ते प्रमाण कमी होण्यास याची मदत होईल. हा यातला मुख्य हेतू आहे.
पुणे शहरामध्ये जास्तीत जास्त करून आता जसं BRT जसे आहे त्याप्रमाणे या ठिकाणी सायकल ट्रॅक पुणे शहरामध्ये सर्वत्र करावेत. त्याचबरोबर सिग्नल व्यवस्था जी आता जी BRTने जी वापरलेली आहे तशा प्रकारची सिग्नल व्यवस्था या ठिकाणी पुणे शहरामध्ये कार्यान्वित व्हावी. आपण जर का सायकल ट्रॅक जर आपण जर दिला किंवा केला तर मुलं सुरक्षितपणे त्या ठिकाणी सायकल चालवू शकतात. 10 किलोमीटर तरी रोज लहान मुलं म्हणजे 10वीपर्यंतची मुलं, 12वीपर्यंतची मुलं हे सायकल चालवू शकतात. आणि पालकही त्या ठिकाणी जर सायकल ट्रॅक असेल तर सहकुशीनं मुलं म्हणजे पालक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाल्यांना आपल्या सायकल देतील, कारण ते सुरक्षित परत पोचतील घरी.